Hello.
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 हां, कोण?
प्रिया बोलतायत का?
नाही.
प्रियाच बोलते ना तुम्ही?
मी प्रियांका बोलतेय.
अच्छा. हॅलो.
हां.
मी राज बोलतोय.
बोल ना. काय?
ओळखलं का?
नाही.
मी तुमच्या FBचा फ्रेंड.
तुला नंबर कुठून मिळाला?
नंबरचं काय, शोधल्यानं देव मिळतो, मग नंबर काय?
प्लीज.
ते जाऊ दे ना. मी काय बोलतोय, हॅलो.
बोल ना.
प्रिया.
बोल.
प्रिया बोलू, मी तुला प्रिया बोलू तर चालेल?
चालेल, बोल ना.
अरे, काय करते?
काय नाही, अशीच वॉकला आलेले.
कुठे?
माझ्याच अपार्टमेंटमध्ये.
मग काल ऍक्च्युली पोस्ट नाही केली कोणती. तू मला नक्की ओळखलंयस ना?
तू बोल बोल.
तू मला ओळखलंयस ना नक्की?
हो, ओळखलंय, बोल.
अरे, मी राज.
हो.
राज देशमुख. हेच तुझे पोस्ट वगैरे लाईक करतो सगळे.
अच्छा.
भारी आहेस रे तू, एकदम भारी.
ओके.
सगळे ते तुझे भारी असतात ना, सॉलिड आहेस यार.
Thank you.
Priya, मला तुला काहीतरी सांगायचं होतं.
सांग ना.
अरे, मी म्हणजे कसं सांगू यार, तुला एक सांगा की
This video
बोल.
तुझे पीक वगैरे बघून, तुझ्या तुझं जसे तुझे पीक्स आहेत, जसे तुझे फोटोज आहेत, तसं तुझा स्वभावही असेल.
हम्म. हम्म.
So I think I am following love.
You are falling in love.
हां, I think मला असं वाटतं मी तुला लाईक करतो.
Okay. मग काय एक्सपेक्ट करतोस तू माझ्याकडनं?
म्हणजे काही नाही, फक्त जस्ट तू भेटावी, बोलावी, माझ्याशी बसावी, माझ्यावर प्रेम करावं, माझ्यासोबत राहावं. तुझ्यासारखी लाईफ पार्टनर जर मला मिळाली तर I am happy, I am damn happy.
Okay, मी भेटेन तुला. पण तुला एक सांगू का?
काय ते ऐक ना, मी काय बोलतो, हॅलो,
ॲक्च्युली ना. हां.
ते जाऊ दे. बाय the way, तुझा व्हॉइस खूप छान आहे,
Thank you.
खूप क्यूट आहेस तू, खूप म्हणजे खूप क्यूट आहेस. आणि येस्टरडेचा तुझा पिक जो होता ना, तो यार सॉलिड होता.
Thank you. Thanks.
आणि त्या फोटोवरनच मी तुझ्या प्रेमात पडलो.
एवढं फॉलो करतोस मला?
जेव्हापासून तुला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली तेव्हापासून मी तुला फॉलो करतो, अजून पण करतो. फ्रेंड रिक्वेस्ट पण त्यासाठीच तर पाठवली होती. आणि thank God, thank you so much माझी फ्रेंड रिक्वेस्ट ऍक्सेप्ट केल्याबद्दल.
खरंच? खरंच येवढं प्रेम करतोस?
अर्थातच.
एवढी आवडले मी तुला?
हो, खूप जास्त.
ठीक आहे, भेटते मी तुला.
कधी भेटशील मग? पण तू मला आन्सर नाही दिलं अजून.
कसलं?
तुला काहीतरी विचारलं होतं आणि I love you.
आपण भेटून बोलूयात का या विषयावर?
कधी कधी?
परवा भेटू शकतोस?
चालेल, कुठे?
तू बोल.
This video create by Allrounder.
ठीक आहे, चालेल, मी तुला Call करतो. हा तुझा नंबर आहे ना?
नाही, ॲक्च्युली माझ्या भावाचा नंबर आहे.
काय?
हो, हा माझ्या भावाचा नंबर आहे. आणि कदाचित तू ज्या अकाउंटबद्दल बोलतोयस तेही माझ्या भावाचंच असावं.
What the hell?
हो, हा माझ्या भावाचा नंबर आहे. तो आत्ता बाहेर गेलाय म्हणून मी कॉल रिसीव्ह केला.
तू सिरियसली बोलतोय, मस्करी नाही करत आहेस?
नाही.
मग अरे मग असं कसं शक्य आहे? मी मगापासून म्हणजे अकाउंट ऑपरेट करतो, तुझा भाऊ आहे
हो, त्याने सोनोप्रिया नावाचं अकाउंट उघडलेलं.
आणि जे फोटोज वगैरे आणि ते जे फोटोज वगैरे आहेत ते
I don't know.
मग तू काय एवढी इंटरेस्ट घेऊन बोलतेस माझ्याशी मगापासून? मगाशी सांगता ना तुला.
सॉरी.
टाइम वेस्ट करते मला करता ते बोल.